आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे भाव हे बऱ्याच प्रमाणात खाली घसरलेले होते. सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायच्या जवळपास 8,000 रुपयांनी खाली सरकलेले होते, परंतु आज मात्र सोन्याचे भाव हे वर सरकलेले आहेत. आज सोने व चांदीच्या किमती मोठ्या फरकाने वर सरकलेल्या आहेत. आज सोन्याचा भाव हा 2394 रुपयांनी वर सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज 2394 रुपयांनी वर सरकलेला आहे, तर चांदीचा भाव ही आज 2521 रुपयांनी वर सरकलेला आहे. 1 किलो चांदीचा भाव आज 2521 रुपयांनी वर सरकलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,584 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 44,672 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 55,839 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,159 रुपये, तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,272 रुपये. 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,589 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,743 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 69,944 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 87,434 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,545 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 76,360 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 95,452 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 97,475 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.